नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, उद्यापासून दोन हजार पंचवीस नवीन वर्ष सुरू होत आहे. या नवीन वर्षामध्ये एक जानेवारीपासून नवीन बदल नेमके काय होणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पहिला जो नवीन बदल होणार आहे तो म्हणजे ई पी एफ ओच्या नियमामध्ये हा बदल होणार आहे. जे पेन्शनर आहेत त्यांच्यासाठी हा नवीन नियम लागू होणार आहे. आता कोणता नियम आहे, तर जे पेन्शनर आहेत त्या पेन्शनरना पेन्शनची रक्कम काढण्यासाठी जी अतिरिक्त व्हेरिफिकेशनची गरज होती ती आता गरज लागणार नाही. त्याचबरोबर पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम आता देशातील कोणत्याही बँकेतून काढणं शक्य होणार आहे. तर शेअर मार्केटच्या नियमामध्ये देखील मित्रो काही बदल करण्यात आलेला आहे. सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकेच्या मासिक एक्सपायरीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दर आठवड्याला शुक्रवारी ऐवजी मंगळवारी एक्सपायरी होणार. त्याचबरोबर एन एस ई इंडेक्स कडून निफ्टी फिफ्टी मंथली कॉन्ट्रॅक्टसाठी गुरुवारचा दिवस निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भातील नवीन बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांना आता नवीन वर्षापासून दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज जे आहे ते विना गॅरंटी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, नवीन वर्षामध्ये सोन्याचा दर पंच्याऐंशी हजार रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्र हो, लक्झरी वस्तूंच्या कराच्या नियमामध्ये देखील काही बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये हँडबॅग आणि दहा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या घड्याळांवरती आता एक टक्का टी सी एस टॅक्स लागणार आहे. त्यानंतर मित्र हो, दोन हजार पंचवीस मध्ये जो बदल होणार आहे तो म्हणजे चार चाकी आणि दोन चाकी म्हणजे फोर व्हीलर आणि टू व्हीलर गाड्यांच्या पार्ट्स देखील आता महागणार आहेत. त्याचबरोबर मित्र हो, ह्युंदाई, मारुती सुझुकी या कंपनीच्या गाड्यांचे किमती देखील पंचवीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तसेच बी एम डब्ल्यू, मर्सिडीज बेंझ आणि महिंद्राच्या गाड्या देखील महागण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्र हो, सर्वसामान्यांसाठी रेशन कार्ड संदर्भातील नवीन बदल आहे तो म्हणजे ई केवायसी पद्धतीने आता शिधापत्रिका धारकांची म्हणजेच रेशन कार्ड धारकांची ओळख जी आहे ती आता पटवली जाणार आहे. आणि त्यामुळे मित्रो आता जे काही लाखो बनावट शिधापत्रिका आहेत, रेशन कार्ड जे आहे ते आता रद्द होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्र हो, व्हॉट्सअप संदर्भातील नवीन बदल आहे तो म्हणजे आता जुन्या ऑपरेटिंग सिस्टीम वरती व्हॉट्सअप जो आहे तो चालणार नाही. त्यामध्ये मित्र हो, Samsung Galaxy S three, Sony Xperia Z, त्याचबरोबर एल जी नेक्सस फोर आणि एच टी सी वन यासारख्या मोबाईलमध्ये आता मित्र हो इथून पुढे व्हॉट्सअप चालणार नाही, म्हणजेच व्हॉट्सअप या मोबाईलमध्ये आता बंद होणार. त्यानंतरचा मित्र हो बदल आहे तो म्हणजे युपीआय संदर्भातील. युपीआयच्या पेमेंटची मर्यादा जी आधी पाच हजार होती ती आता दहा हजार रुपये करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसले तरी देखील आपण युपीआय वरून आपलं पेमेंट करणं शक्य होणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे नवीन बदल लागू केले जाणार आहेत, नवीन नियम जे लागू केले जाणार आहेत, या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.